त्यांनी जेवण बाहेरच घेतलं आणि काही किरकोळ खरेदी करून ते परत आले. संध्याकाळभर विनिता सुनीलच्या मानेला, हाताला स्पर्श करून पाहत होती. दुपारचा कोमटपणा गेलेला दिसला. त्याचा मूडही आता परत आलेला होता. फाटक उघडून ते आत आले. आत पार काळोख होता. यापुढे बाहेर जाताना वरांड्यातला दिवा ठेवायला हवा, यशवंतराव म्हणाले. सावकाश ये हं, पाय कशात तरी अडखळायचा. ते पुढे गेले. विनिता गेटच्या आतच उभी राहिली. समोर आता त्या 3 मजली वास्तूची अगदी अस्पष्ट आकृती दिसत होती. मग खट आवाज करून वरांड्यातला दिवा लागला. दिवा 60चाच असेल, पण किती मोठा प्रकाश वाटत होता. आणि आता तिला स्वतःशीच कबूल करावं लागलं. दर्शनी वरांडा, मागची दारं, खिडक्या, खाली येणाऱ्या वर्तुळाकार पायऱ्या सर्व किती सुबक दिसत होतं, एखाद्या चित्रासारखं. सुनीलचा हात धरून त्याच्या छोट्या पावलांच्या संत गतीनं ती समोर चालली होती. यशवंतरावांनी मोठं दार उघडून आतल्या हॉलमध्ये दिवे लावले. विनिताने तर श्वासच ओढून घेतला. काय सुंदर देखावा! स्वतःचा बंगला असता तर तिला खासच अभिमान वाटला असता. काही क्षण खरोखरच ती समोरचा देखावा पाहतच उभी राहिली आणि मग तिच्या हातातून आपला हात एक हिसका मारून सोडवून घेत सुनील पळत पळत समोरच्या दाराकडे निघाला. तेव्हा ती भानावर आली. त्याच्या मागोमाग ती सावकाश सावकाश घरात आली. यशवंतरावांनी आल्या आल्या मोठी बॅग उघडून त्यातून सुनीलची खेळणी त्याला बाहेर काढून दिली. गाड्या, ट्रक, बिल्डिंग ब्लॉक, लहान यांत्रिक खेळणी. पाहता पाहता तो त्यांच्यात रमून गेला. यशवंतराव आणि विनिता टेलिव्हिजन समोरच्या कोचावर बसले होते. आज 4-5 चांगल्या पार्टीजची गाठ झाली, यशवंतराव म्हणाले. जरा नवलाईचीच गोष्ट, विनिताला वाटलं. कामधंदा व्यवसाय याबद्दल ते तिच्यापाशी कधीही काहीही बोलत नसत. तुला सांगायचं कारण म्हणजे उद्या संध्याकाळी त्यांना आपल्याकडे बोलावलं आहे. रात्री येतील. आमची बोलणी रात्रीपर्यंत चालणार आहेत आणि तुझ्यावर कोणतीही जबाबदारी नाही. आम्ही बाहेरच जेवण घेऊन येणार आहोत. तुझ्या माहितीसाठी तुला सांगतोय. इथली व्यवसायाची पद्धत जरा वेगळी आहे, ते म्हणाले. पण लोक इथून तिथून शार्प. यशवंतराव सोफ्यावरून उठले. दिवाणखान्यात एरझारा घालायला लागले. एकदा आडवी एकदा उभी अशी चक्कर मारता मारता ते दारापाशी पोहोचले. तिथेच त्यांना श्रीधरचा एक कागद दिसला. कागद उचलून तो वाचता वाचता ते म्हणाले, अगं विनी, श्रीधर येऊन गेला वाटतं. कागद तिच्या हातात आणून देत ते म्हणाले. तसं काही खास काम नव्हतं, सहज आला होता. तो कागद एकदा वाचून विनिताने बाजूस ठेवून दिला. खेळता खेळता सुनील पेंगा खायला लागला होता. सनी सकाळपासून अगदी मरगळून गेल्यासारखा दिसतो आहे. विनिता पुढे होऊन त्याच्या मानेला हात लावत म्हणाली. अंगही दिवसभर जरा कोमटच आहे. आणि मग सुनीलकडे वळत, झोप आली का सनी? पण उघड दिसत होतं की तो कसा बसा जागा आहे. त्याला वर घेऊन जाते. वर येणार आहात का? तू जा, मी काही कागद बघतो. जा. Good night Sunny. तो तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटला. विनिता सहसा त्याला उचलून कडेवर घेत नसे. एकतर आता तो जरासा जडही झाला होता आणि अनावश्यक लाड शक्यतो टाळण्याकडे तिचा कल होता. पण आता तिने त्याला उचलून कडेवर घेतलं. मग छातीशी अगदी घट्ट धरला आणि त्याचे पटापटा मुके घेतले. अरे अरे, केवढं प्रदर्शन! यशवंतराव अर्धवट थट्टेने म्हणाले. एखाद्या वेळी वाटतं जवळ घ्यावंसं, विनिता म्हणाली. एकदा मोठा झाला की अंगाला हात लावू द्यायचा नाही. तिच्या आवाजात जरासं कौतुक होतं, जरासा विषादही होता. अमेरिकेत सुनीलची स्वतःची नर्सरीसारखी वेगळी खोली होती. भिंतींना रंगबिरंगी कागद होता. कपाटात त्याची खेळणी होती. इथंही हवं असेल तर त्याच्यासाठी एक वेगळी खोली सजवता आली असती. पण या नव्या आणि अपरिचित वातावरणात त्याला एवढ्यात एकट्याला झोपून द्यायला नको असं तिला वाटत होतं. त्यांच्याच मोठ्या बेडरूममध्ये तिने त्याची झोपायची सोय केली होती. आता वर येताच तिने त्याचे बाहेरचे कपडे उतरून ठेवले, रात्रीचे कपडे चढवले आणि त्याला कॉटवर झोपवला. त्याच्या केसांवरून हात फिरवत त्याच्या गालाला ओठांचा हलकेच स्पर्श करत ती म्हणाली, गुड नाईट सनी. तिला वाचनाची खूप आवड होती. इतकी की रात्री एखादी मनोवेधक रोमहर्षक कथा वाचायला घेतली तर 12-12 वाजेपर्यंत ती वाचतच राहायची आणि मग दुसऱ्या दिवशी त्याची भरपाई करायला लागायची. मग ती एखादं जरासं कठीण तर्काचा काथ्याकूट असलेलं आकलनास जरा कष्ट पडणारं पुस्तक वाचायला घेई. डोळे उघडे असत तोपर्यंत वाचनात गोडी येई, पण डोळ्यांवर झोपही लवकर येई. पुस्तक बाजूला ठेवून दिवा बंद करेपर्यंत जेमतेम ती जागी होती. मग झोपली. रात्री कशाने तरी जाग आली. खालच्या अंगणातल्या दिव्याचा परावर्तित प्रकाश खोलीत येत होता. भिंतीवरच्या घड्याळातले काटे दिसण्याइतपत प्रकाश नव्हता, पण आसपासच्या शांततेवरून मध्यरात्र उलटून गेली असावी असा कयास होता. शेजारी यशवंतराव गाढ झोपेत होते. एकदा जाग आली की पाणी पिणं, बाथरूमला जाणं हा कार्यक्रम झालाच. बिछानेकडे परत येताना ती सहज सुनील पाशी वाकली.
तोही झोपेतच होता, पण चेहरा ओढलेला होता. कपाळावर आठ्या होत्या, ओठ दुमडलेले होते. काहीतरी स्वप्न पाहत असावा आणि ते काही मोठं आकर्षक नसावं, पण अर्थात स्वप्नांसारखं वैयक्तिक आणि खाजगी असं दुसरं काहीही नाही. स्वप्नांवर इतरांचीच काय पण स्वतःचीही हुकूमत चालत नाही. त्यांचे विषय, त्यांचा कालावधी आणि त्यांची तीव्रता सर्वच अनाकलनीय असतं. माणूस त्यांचा केवळ मूक आणि असहाय्य भागीदार असतो. पण सुनीलच्या स्वप्नांची विनिताला जरा जरी कल्पना आली असती तर ती इतकी निश्चिंत मनाने झोपायला वळालीच नसती. जिचं वर्णन सुनीलने दुसऱ्या दिवशी गोरीबाई, फेअर लेडी असं केलं होतं, ती आता तिसऱ्या मजल्यावरच्या दारात उभी राहून त्याला हाताने वर यायची खूण करीत होती. आणि जिन्याच्या पायथ्याशी उभे असलेल्या सुनीलची जिन्यावरून वर यायची मुळीच इच्छा नव्हती. खूप भीती वाटत होती. शिवाय आई रागवेल अशी त्याला भीतीही वाटत होती. तो रडणार होता. विनिताला कशाचाच अर्थ लागत नव्हता. सुनीलच्या 4-4.5 वर्षाच्या वयाच्या मानाने हे जरा विलक्षणच वाटत होतं. कोण फेअर लेडी? तिने तर त्याला काहीही गोष्ट सांगितली नव्हती. त्याची गोष्टीची पुस्तकं व्यंगचित्रातल्या पात्रांसारखी होती. बोलणारे, रागवणारे, चिडणारे, हसणारे, ससे, सिंह, कोल्हे, हत्ती इत्यादी. पण त्याचं हे स्वप्न बालिश वाटत नव्हतं. सक्ती, नाराजी, भीती यांची एक काळी किनार त्या स्वप्नाला होती आणि तिला स्वतःला वरच्या त्या खोलीत जाणवलेली एक अतीव सौख्याची, समाधानाची भावना आठवली. दुसऱ्या सकाळीही जेव्हा सुनीलचं अंग कोमट लागलं तेव्हा विनिताने तो विषय यशवंतरावांपाशी काढला. यशवंतराव मोठे टापटिपीचे गृहस्थ होते. त्यांच्या सामानात लहान मुलांना थंडी, पडसं, खोकला, ताप, जुलाब, उलट्या इत्यादींवर देण्यासाठी अनेक पेटंट पेडियाट्रिक सिरप होती. त्यापैकी एकाचा चमचाभराचा डोस त्यांनी सुनीलला दिला. संध्याकाळपर्यंत ठिकाणावर आला नाही तर अवश्य डॉक्टरांकडे घेऊन जाऊया, ते म्हणाले. सकाळी कामगार एक शिडी आणि जोडीदार घेऊन हजर झाला. त्या दोघांनी बंगल्याच्या बाहेरच्या भिंतीची सफाई, अंगणातले राडेरोडे हलवले, वाळक्या फांद्यांना हलवलं इत्यादी कामांना सुरुवात केली. सुनील बाहेर येऊन त्यांचं काम मोठ्या कुतूहलाने पाहत होता. यशवंतराव बाहेरच्या दिवाणखान्यात काहीतरी वाचत होते. तिला वाटलं ही चांगली संधी आहे. सकाळच्या सुनीलच्या स्वप्नाच्या वर्णनाने ती जरा अस्वस्थच झाली होती. या तिसऱ्या मजल्यावरच्या खोलीशी सगळं काही जोडलेलं असल्यासारखं वाटत होतं. मी जरा वर जाऊन येते हं, ती यशवंतरावांना म्हणाली आणि सरळ वर तिसऱ्या मजल्यापाशी पोहोचली. तिने खोलीचं दार उघडलं आणि ती दारातच थबकली. क्षण मात्र तिला आत प्रकाशाचा लखलखाट झाल्यासारखा वाटला. अगदी डोळे दिपविण्या इतका प्रखर. एकदा डोळे मिटून तिने परत उघडले. समोरच्या भिंतीतली खिडकी उघडी होती आणि पूर्वेकडचा हातभार वर आलेला सूर्य बरोबर समोर दिसत होता.
ते ऊन सरळ तिच्या चेहऱ्यावर पडलं असलं पाहिजे. खरं तर हे आपलं स्वतःचं समाधान करण्यासाठी होतं. तिला माहीत होतं तो लखलखाट उन्हाचा नव्हता. ती खोलीत आली. दाराच्या आत पावलावरच उभी राहिली. नवलाने आणि अविश्वासाने नजर खोलीभर फिरवत होती. त्या कामगाराने अगदी जीव ओतून खोली साफ केली असली पाहिजे. दारा खिडक्यांच्या फ्रेम चकचकीत होत्या. तावदानांच्या काचा अक्षरशः लखलखीत होत्या. भिंतीवरचा रंग झळाळत होता. अगदी वरची तख्तपोशी सुद्धा. त्याने वरपर्यंत सफाई केली तरी कशी? काल तर त्याच्यापाशी शिडी नव्हती. मग ती खोलीत आली. क्षणभर तिला चक्रावल्यासारखं झालं. काहीतरी बदल झाला होता, पण काय ते तिला समजतच नव्हतं. एखादा कोरा कागद फिरवताच समोर एकदम एखादं चित्र अनपेक्षितपणे यावं तसं बदल होता. अनपेक्षित होता, जरासा भीतीदायक होता, पण अप्रिय खासच नव्हता. पत्र्याची एखादी पट्टी एकाच कडेवर घासली की धारदार होते तसंच. साधी लाकडाची काडी एका अंगास तासन तास अनुकुचीदार व्हावी तसंच. तिला कळत होतं या उपमा दुःख, इजा अशासारख्या जराशा काळ्या रंगावर झुकलेल्या आहेत, पण त्याच तिच्या मनात येत होत्या. आता खोलीतला बदल अनैसर्गिक वाटत नव्हता, योग्यच वाटत होता. मम्मी, मम्मी, खालून सुनीलची हाक आली. विनिता खोलीच्या दारापाशी आली. दाराच्या पायथ्याशी एक लहानशी आकृती उभी राहिली. तिने क्षणभर खरोखर त्याला ओळखलंच नाही. लहानसं मूल, लहानसं मूल. मग ती आठवण आली. सनी, अर्थात. अरे ये ना वर, ती दोन्ही हात पुढे करून म्हणाली. त्याचे डोळे असे मोठमोठे का झाले? त्याचे ओठ असे का दुमडले? तो रडणार होता की काय? सनी, तिचा सनी. काळजात कुठेतरी कळ उठली. ती त्या आवेगाखाली एकदम दाराबाहेर आली. एखादी मोठी सावली अंगावरून मागे गेल्यासारखं तिला वाटलं. पण या क्षणी ती स्वतःचा विचार करण्याच्या मनस्थितीत होती कुठे? जिन्याच्या पायऱ्या धाडधाड उतरून ती सुनीलपाशी पोचली आणि तिने त्याला एकदम छातीशी घट्ट धरलं. तो अगदी रडण्याच्याच बेतात आला होता, पण आता त्याचे पाणवलेले डोळे तिच्यावर खिळले होते आणि तो हसत होता. सनी, काय झालं रे आता? तिने विचारलं. मम्मी, तीच ती स्वप्नातली फेअर लेडी. मी तुला सांगितलं नाही का, मला स्वप्नात दिसत होती, खोलीत बोलवत होती ती, तो म्हणाला. त्याच्या डोक्यावरून तिने एकदा वरच्या त्या उघड्या दाराकडे पाहिले. हे खोलीचं गौडबंगाल तिच्या अकलना पलीकडचं वाटत होतं.
सुनीलला तशीच कडेवर घेऊन ती खाली आली. दुसऱ्या मजल्याचा जिना उतरू लागली. खालच्या दिवाणखान्यात आली. आसपासच्या भिंतीकडे, दारा खिडक्यांकडे तिची नजर आपोआपच जात होती. सकाळच्या उन्हाने सगळीकडेच लख प्रकाश होता, पण तिसऱ्या मजल्यावरच्या खोलीचा तो लखलखीत जिवंतपणा काहीसा वेगळाच वाटत होता. हॉलमध्ये यशवंतराव नव्हते, कुठेतरी बाहेर गेलेले असणार. सुनीलला घेऊन ती बाहेरच्या अंगणात आली. उजव्या हाताच्या भिंतीला शिडी लावून त्या दोघा कामगारांचं काम चाललं होतं. वास्तविक ही भाड्याने घेतलेली जागा. यशवंतराव त्याच्या साफसफाईसाठी एवढा खर्च का करत होते? आतला भाग स्वच्छ केला ते केवळ समजण्यासारखं होतं. येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरांना जागा सुंदर, स्वच्छ, आकर्षक, टापटिपीची दिसायला हवी हे तिला समजत होतं. सकाळी ती वरच्या मजल्यावर गेली तेव्हा सुनील इथेच बागेत कामगारांचं काम पाहत होता. तो एकदम वर तिसऱ्या मजल्याच्या जिन्यापर्यंत कशासाठी आला होता? हॉलमध्ये यशवंतराव असतील, त्यांच्याकडे तो का नाही गेला? पण आता तिला त्याला ते प्रश्न विचारायचे नव्हते. त्याचा तो घाबरलेला रडवेला चेहरा सतत तिच्या डोळ्यांसमोर येत होता. यशवंतराव एकच्या सुमारास परत आले. येताना त्यांनी ड्रिंक्सच्या बाटल्या आणल्या होत्या. संध्याकाळी त्यांच्याकडे कोणी कोणी येणार होते त्या पार्टीची तयारी होती. जेवायला सुनील त्यांच्याबरोबरच बसला. त्याचं जेवण होऊन तो बाहेर खेळायला जाईपर्यंत विनिता काहीच बोलली नाही. बोलायला तिला जरासा धीरच हवा होता. यश, आपण या घरात राहायला आलो हे बरोबर केलं का? बरोबर म्हणजे? सनीच्या दृष्टीने म्हणते, जरा एकाकीच नाही का? मग का एखाद्या गर्दीच्या रस्त्यावर आसपास 3-4 खोल्यांच्या शेकडो ब्लॉक्स असलेल्या कॉलनीत राहायचं? विनी, तिकडे आपण. एक हात वर करून त्याला अडवत विनिता म्हणाली, तिकडचं सगळंच वेगळं होतं यश. तिच्याकडे बारीक नजरेने पाहत यशवंतराव म्हणाले, तुझ्या मनात दुसरंच काहीतरी आहे विनी. हो आहे, पण शब्दात मांडता येत नाही, शब्दांनी नीट सांगता येत नाही आणि गैरसमज मात्र होतात. ठीक आहे, प्रयत्न तर कर. सनी ते हॅप्पी नाही आहे. हॅप्पी नाही म्हणजे काय? आणि तू कसं काय सांगू शकतेस? रात्री त्याला वाईट स्वप्न पडलं होतं, बस एवढंच. त्यावरून हेच ते शब्दांनी सांगता येत नाही म्हणत होते ना, हेच ते. तू स्वतः असमाधानी आहेस का? जराशी अस्वस्थ आहे एवढं खरं. हे बघ, बी फ्रँक, असं अडून अडून बोलू नकोस. बरं मग सांगते तर. काल सकाळी दुसऱ्या मजल्यावरच्या खिडकीतून खाली पाहत होते, तू बाहेर गेला होतास. एकाएकी वाटलं सनीला उचलावा आणि तसंच्या तसंच गेट बाहेर येऊन थांबावं आणि तू परत आलास की तसंच्या तसं निघून जावं. या बंगल्यात पुन्हा पाऊल सुद्धा टाकू नये. स्पष्ट सांग म्हणाला होतास ना? तिच्या शब्दांची थट्टा करण्याचा विचार सुद्धा यशवंतरावांच्या मनात आला नाही. ठीक आहे, आपण आता स्पष्ट शब्दात बोलतो आहोत तर या बंगल्यात, या जागेत काही वाईट प्रभाव आहे असं सुचवायचं आहे का? ज्याला तिकडे इव्हिल इन्फ्लुएन्स म्हणतात तसं काही?
ती अगदी टोकाची भूमिका होईल, नाही का? Let us trash it out, no half measures. ठरलं? मला काय जाणवतंय ते सांगतीये. काल सकाळी सनीला इथे सोफ्यावर झोपलेला पाहिला. काय वाटलं कोणास ठाऊक. त्याला उचलून मी छातीशी अगदी घट्ट घट्ट धरला, जणू काही त्याच्यावर काही आपत्तीच कोसळणार होती. विनिता बोलायची जरा वेळ थांबली आणि मग जराशी अडखळत पुढे बोलायला लागली. पण तिसऱ्या मजल्यावर अगदी वेगळं वेगळं वाटलं. ती भावना वर्णन करून सांगताच येत नाही. एकदम स्वैर, एकदम समाधानी, एकदम स्वतंत्र, काहीतरी वेगळंच. यशवंतराव विनिताकडे नवलाईने पाहत होते. तिचा चेहरा काळजीने झाकोळलेला होता. आणि यश, मी तिसऱ्या मजल्यावर असताना सनी मला काहीतरी सांगण्यासाठी वर आला. जिन्याच्या पायथ्यापासूनच त्याने मला मम्मी मम्मी अशी हाक मारली आणि यश, मला काही क्षण त्याची ओळखच पटली नाही आणि त्याला वर बोलावलं तर त्याचा चेहरा असा काही विलक्षण झाला की वाटलं की तो रडणारच आहे. तुला माहीत आहे त्याला कसलं स्वप्न पडलं होतं ते? तो जिन्याच्या पायथ्याशी उभा होता आणि वरून एक फेअर लेडी त्याला ये ये करून बोलवत होती आणि त्याला मनातून अजिबात वर जायचं नव्हतं. 4-4.25 वर्षाचं पोर ते, भावनातले बारकावे त्याला काय कळणार? काय हवं नको तेवढं त्याला समजतं. हेच त्याला स्वप्नात दिसलं होतं. हो, तो एकटा एकटा आहे ही गोष्ट खरी आहे. श्रीधर आला की त्याच्यापाशी चौकशी केली पाहिजे. प्ले ग्रुप किंवा नर्सरी असं काही जवळपास आहे का? हो, ते छान होईल. हा विषय तिथेच थांबला. खरं तर दोघांना आणखीन बोलायचं होतं, पण कसं बोलायचं ते सुचत नव्हतं. सर्वसाधारण आयुष्यातल्या रोजच्या रोज अनुभवात येणारी ही गोष्टच नव्हती. दुपारी सुनील खालच्याच मजल्यावर झोपला. 4 वाजता कामगाराला विनिताने आत बोलवलं. त्या दोघांकरिता चहा करून बाहेर पाठवला. 5:30च्या सुमारास कामगार आत आला. बरोबर त्याने कपबशा विसळून आणल्या होत्या. यशवंतराव बाहेरच्या दिवाणखान्यात होते. कामगार तिथे दारापाशीच उभा होता. जरा वेळाने म्हणाला, आजचं काम झालं साहेब. हातातले कागद बाजूला ठेवून यशवंतराव उठले. चल पाहूया. त्याच्याबरोबर ते बाहेर गेले. त्याच्याबरोबर त्यांनी बंगल्याला एक चक्कर मारली. जिभेवर आलेले स्तुतीचे शब्द त्यांनी मोठ्या प्रयासाने रोखले. कामगारांचं काही सांगता येत नाही. कामाची खूप स्तुती केली की 50 एक आणखी मागायचे. केवळ त्या दोघांना बंगल्याच्या बाहेरचा सारा 2 मजल्यापर्यंतचा भाग इतका साफ करणं कसं काय जमलं हे नवलच होतं. पण अगदी लक्षात येण्यासारखा फरक पडला होता एवढं नक्की. दिवाणखान्यात परत आल्यावर त्यांनी कामगारांच्या हातावर 100-100च्या 2 नोटा ठेवल्या. रक्कम त्यांच्या अपेक्षेपेक्षाही जास्त असावी. त्यांचा चेहरा खुलला. त्यांनी दोन्ही हातांनी नमस्कार केला. आणखी कुठं काही ओळखीचं काम निघालं तर सांगा साहेब. मळकट पिशवी खांद्याला अडकवीत तो म्हणाला. हो हो, अवश्य सांगेन, अवश्य, यशवंतराव म्हणाले. शिडी आणि इतर सामान घेऊन ते दोघे गेले.
स्वयंपाकघरात आल्या आल्या यशवंतराव म्हणाले, आपण श्रीधरकडे जायचं का? तो इथे येऊन गेला होता, भेट होईल, कामाचाही सांगता येईल आणि तुम्हा दोघांना तिथे सोडून मी माझ्या कामावर जाईल. तो एकदम संध्याकाळीच येईल. रात्रीचं मला जेवायचं नाही आहे. मग हरकत नाही. सनी, मामाकडे येतोस का? हो. अर्ध्या एक तासात ते तिघे तयार झाले. वरांड्यातल्या दाराला कुलूप लावता लावता यशवंतराव म्हणाले, जा, एक चक्कर मारून ये बंगल्याला, मी इथेच थांबतो. विनीता उजव्या बाजूने गेली आणि सर्व बंगल्याला चक्कर मारून परत डाव्या बाजूने वरांड्यात आली. यशवंतराव तिची वाटच पाहत होते. तिच्या चेहऱ्यावर आनंद होता आणि आश्चर्यही होतं. विश्वास बसत नाही, नाही का? केवळ दोघच जण, केवढा उरक आहे नाही कामाचा? जरा विचारमग्न चेहऱ्याने यशवंतराव म्हणाले, मलाही त्याचंच जरा नवल वाटतंय. चारी बाजूंनी एवढं वरपर्यंत साफ करायला त्यांना कसं काय जमलं? आणि ते शोभेचं तळ पाहिलंस का? नाही? मग ये. मग ते वळून बंगल्याच्या उजव्या बाजूला आले. समोरच ते 20 फूट व्यासाचं तळ होतं. वरवंडीचा निळ्या रंगाचा गुळगुळीत सनला संध्याकाळच्या उन्हात चमकत होता. पाणी निळसर दिसत होतं, पण स्फटिकासारखं पारदर्शक होतं. बघितलंस? विनिता त्या शोभेच्या तळ्याकडे नुसती पाहत उभीच होती. एक शिडीवर काम करत असेल, दुसरं खाली इथली साफसफाई करत असेल. यशवंतराव म्हणाले, त्याखेरीज एका दिवसात एवढं काम पुरं व्हायचं नाही, नाही का? हो, पण किती छान दिसतंय नाही? येस. मग बोलण्यासारखं काहीच नव्हतं. ते फाटका बाहेर पडले. श्रीधर घरी परत आला होता. यशवंतराव तिथे जास्त वेळ थांबले नाहीत. सुनीलकरिता कपाटातला गोळ्या चॉकलेटचा डबा काढून श्रीधरने तो त्याच्या पुढे केला. काल तू आला होतास ना श्री? विनिताने विचारलं. हो, सहजच आलो होतो. कामगार फारच चांगला आहे बरं का. काल दिसलंच की मला. आता तर बाहेरूनही साफ केलं आहे. सारा बंगलाच आता असा काही सुंदर दिसायला लागला आहे, काही सांगता सोय नाही. पण अगदी एकाकी आहे नाही का? म्हणजे अर्थात तिकडे तुम्हाला तशी सवय असेल. नाही, तू म्हणतोय ते खरं आहे श्री. हा सनी अगदीच एकटा पडतोय. त्याच्यासाठी काहीतरी सोय पाहावी लागणार आहे नाही का? सुनीलकडे पाहता पाहता विनिता बोलत होती. यश म्हणत होता, इथे काही शाळा किंवा किंडरगार्टन किंवा मॉन्टेसरी असतीलच ना. तिथे जायला लागला तर दिवसाचे काही तास तरी रमेल. मी चौकशी करतो. पण विनिता, सुनील जरा वेगळ्या वातावरणात लहानाचा मोठा झाला आहे आणि ही 4, 5, 6 वर्षाची पोरं अगदी रानटी असतात. म्हणजे ती काही मुद्दाम करीत असतात असं नाही, पण तो त्यांचा स्वभावच असतो. तसा सुनील जरासा शायच वाटतो नाही का? पण ठीक आहे, मी तपास करतो. आता 15-20 दिवसांच्या टूरवर जाणार आहे. खरं तर त्यासाठीच तुमची भेट घ्यायला आलो होतो. मग आल्यावर पाहू. बरं, कामगारांनी काम कसं काय केलं?
अरे उत्तम, अगदी उत्तम. तू आता मला घरी सोडवायला येणारच आहेस ना, तेव्हा पाहशीलच. सुनीलच्या स्वप्नाबद्दल किंवा तिला आलेल्या जराशा चमत्कारिक अनुभवांबद्दल विनिता श्रीधरपाशी एकही शब्द बोलली नाही. कदाचित ती त्याला अनुभवी सल्लागार या भूमिकेत पाहू शकत नसेल. कदाचित असल्या या जराशा अस्वाभाविक कल्पना मनात येणं हाही एक प्रकारचा कमीपणा वाटत असेल. अमेरिकेत 7 वर्ष राहून आलं म्हणजे माणूस काही जास्त बुद्धिमान, जास्त समंजस होत नाही, जास्त श्रीमंत होतो. पण साधारण लोक अशाशी ज्या जराशा लाचारीने वागतात त्यामुळे त्यांच्या मनात स्वतःबद्दल नाही नाही त्या कल्पना येणं शक्यच नाही. विनिताचे विचार अगदी तसेच होते असे नाही, पण ती एक शब्दही बोलली नाही ही सत्य गोष्ट आहे. केव्हा जातो आहेस टूरवर? उद्याच बहुतेक. तुम्ही यायच्या वेळेसच जावं लागणार होतं, पण जरा खटपटी आणि लटपटी करून ते लांबणीवर टाकलं. आता तुम्ही जरा तरी सेटल झाला आहात, आता जायला काही हरकत नाही, हो की नाही? चहा श्रीधरनेच केला. त्यांचं बोलणं झालं ते अगदी फुटकळ होतं. पूर्वीच्या त्यांच्या काही अगदी थोड्या समान मित्रमैत्रिणींची चौकशी झाली. यशवंतरावांच्या आईवडिलांकडे अजून तरी भारतात आल्याची काही खबर पाठवली की नाही असं विचारायचं श्रीधरच्या मनात आलं होतं, पण तो काही बोलला नाही. शेवटी हा यशवंतरावांचा खाजगी प्रश्न होता. 7:30च्या सुमारास श्रीधरने विनिता आणि सुनील यांना बंगल्यावर आणून सोडलं. अंगणातला दिवा लागला, पण त्याचा प्रकाश बाहेर पडत होता. मागे बंगल्याची 3 मजली छायाकृती मात्र होती. विनिता मोठं दार उघडून आत गेली. आतल्या दिवाणखान्यातले दिवे एकामागोमाग एक लावले जाताच सारा तळमजलाच उजळून निघाल्यासारखा दिसला. सुनीलचा हात धरून श्रीधर दिवाणखान्यात आला. आत किती बदल झाला होता. गेली होती ती जुनाट, धुरकटलेली, धुळेने जळमटांनी माखलेली अंधारी जागा. आता सर्वत्र नजर खिळवून टाकणारी लखलखीत स्वच्छता होती. कामगारांनी काम व्यवस्थित केलं की नाही हे विचारायची आवश्यकताच नव्हती. प्रत्यक्ष पुरावाच समोर होता. पळत पळत जाऊन सुनीलने टीव्ही सुरू केला. एव्हानापासूनच तो रेसलिंग आणि कार्टून चॅनल पाहण्यात रमायला लागला होता. अगदी पोचताच परत जायला नको म्हणून श्रीधर हॉलमधल्या मोठ्या कोचावर बसला. विनिताही त्याच्याजवळ येऊन बसली. यशवंतराव? श्रीधरने विचारलं. बाहेरच कोणाबरोबर तरी जेवण घेणार आहेत आणि मग त्यांचा ग्रुपच इथे येणार आहे. धंद्याच्या गोष्टी असतील, बसतील रात्री उशिरापर्यंत. काही निश्चित झालं का? यशचा? छे, तसं गेल्या 3-4 दिवसात सारखा भेटतो आहे. शेकड्यांनो फोन चालले आहेत, पण त्यांची स्वतःची काही खात्री पटल्याशिवाय ते काही निर्णय घेणार नाहीत.
आणि 3-4 महिन्यात मनासारखं नाही जमलं तर परत स्टेट्स आहेतच. हो, ते एक आहे म्हणा. श्री, विनिता काहीतरी बोलणार होती पण गप्प बसली. काय? काही नाही. अगं सांग ना. काही नाही. काही मदत हवी आहे का? काही काम आहे का? नाही नाही, तसं काही नाही. यशवंतरावांसंबंधात काही आहे का? यश संबंधात? अरे अजिबात नाही. हे बघ विनिता, 7-8 वर्षांनी तू हिंदुस्थानात परत आली आहेस. इथे सगळीकडे खूप बदल झाला आहे. काही अडचण आली असेल, काही प्रॉब्लेम असेल तर सांगायला संकोच करू नकोस. ही तुझी टूर किती दिवसांची आहे? 15 दिवस म्हणतात, पण काही नक्की नाही. कधी कधी जास्तही राहावं लागतं. एकदा तर 1.5-1.75 महिने परत येता आलं नाही. एवढंच वाटलं होतं की आम्ही आल्या आल्या ही फिरती निघाली नसती तर छान झालं असतं. बस एवढंच. मग कॅन्सल करू का? छे रे, एकदा लांबणीवर टाकली आहेसच ना, आणि कॅन्सल करून काय करणार आहेस? मनातलं सांग म्हणालास म्हणून जो विचार मनात आला तो सांगितला. काही प्रॉब्लेम नाही ना? नाही. नक्की? अगदी नक्की. श्रीधर काही वेळ विनिताकडे पाहत बसला, पण मनात जर त्याला काही बोलायचं असेल तर त्याने ते मनातच ठेवलं. वरचे मजले पाहूया का? शेवटी श्रीधरने विचारलं आणि विनिता आणि तो जिन्याने वर गेले.